नमस्कार, मी Megha sanas. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, काल आम्ही खूप धमाल केली. तर तुम्ही बघू शकता, इथे मी नाश्त्यासाठी पोहे बनवते आणि हे पूजेची तयारी करत आहेत. तर तुम्ही बघू शकता, ह्या माझ्या दिरांच्या मुली आहेत, ही युक्ती आणि ही साक्षी. ह्या छान अशी दारामध्ये रांगोळी काढतायत. तर ह्यांना कॅमेरासमोर यायला आवडत नाही, तर आज मी मुद्दामूनच व्हिडिओमध्ये घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे म्हणतात मला व्हिडिओमध्ये नको घेऊस. तर इथे तुम्ही बघू शकता, सर्वजण गप्पा गोष्टी करतायत. आता बाप्पाच्या विसर्जनाच्या आधीची आरती घेत आहोत. चला तर मग आपले बाप्पा निघाले. इतके दिवस घराला आनंद, उत्साह आणि भक्तीने भरभरून ठेवणारे बाप्पा आता विसर्जनासाठी निघत आहेत. मन मात्र जड झाले, डोळ्यामध्ये सर्वांच्या आनंद अश्रू भरलेत. पण आपली हीच परंपरा आहे, बाप्पा आले तसे त्यांना निरोप द्यावाच लागतो.
ही समिंदराची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात.
तर तुम्ही बघू शकता, सर्वजण ढोलताशांच्या आवाजावर नाचत आहेत. डोळ्यात जरी पाणी असलं पण ओठावर हसू आहे, कारण बाप्पाला निरोप देताना दुःखही होत आहे, पण पुढच्या वर्षी पुन्हा येणार याचा आनंदही होत आहे. तर निरोपाचा हा क्षण जरी कठीण असला तरी हृदयात एकच विश्वास आहे, हे बाप्पा, आमच्या भावना, आमचे नृत्य, आमची भक्ती सगळं काही तुझ्यापर्यंत पोहोचू दे. तर तुम्ही बघू शकता, हा आता शेवटचा क्षण आहे. आम्ही सर्वजण मिळून बाप्पाला निरोप देत आहोत आणि प्रार्थना करत आहोत की त्यांनी अशीच कुटुंबावर कृपा करावी आणि पुढच्या वर्षी लवकर यावं. चला तर मग भक्तिभावाने आणि प्रेमाने जयघोष करूयात, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा.
मोरया.
वारुणी.
हाय गाईस, विसर्जन झालेलं आहे. आता आम्हाला काहीतरी खायचं आहे. गाणं. हाय गाईस, हम लोग आमचं विसर्जन झालेलं आहे. आता आम्ही चाललोय घरी. हाय, ऐका ऐका, हा आम्हाला नाना स्पॉन्सर करणार आहे खाऊ. हा ना नाना? हा.
आणि ganpati visarjan
like and subscribe.
हा ganpati visarjan करता करता इथं स्काय शॉट फुटला आणि दगड उडून माझ्या हातालाच लागले, सुजले फुल काळं काळं. हे बघा, तुम्हाला कसं वाटलं? आम्हाला लय मजा आली.
खूप मजा आली आम्हाला आणि आम्ही खूप पियुषला खूप धरून मारला आम्ही. हाय गाईस, हम तीन बंदर
तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. बाय बाय.
भेटू. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळीकडे शेअर पण करा. खूप खूप प्रेम द्या आमच्या काकींच्या ब्लॉग्सला.
आणि आवडला असेल तर सबस्क्राईब करा लवकरात लवकर, त्यामुळे अजून तुम्हाला ब्लॉग नवीन नवीन बघायला भेटतील. तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा चॅनलला.
तर अशा प्रकारे गणपती बाप्पाचं विसर्जन करून घरी आलो आहोत. घरी येऊन आम्ही छोटीशी समोसा पार्टी केली. आता आम्ही आमच्या घरी निघालो आहोत. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि हां, कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.